मराठीतील विनोदाचा धमाका असलेला दे धक्का चित्रपट सर्वांचाच आवडता आहे. अभिनेते शिवाजी साटम, सिद्धार्थ जाधव, मकरंद अनासपुरे यांच्या उत्कृष्ट अभिनयाने या चित्रपटाला एका सर्वोच्च स्थानावर नेऊन ठेवलं आहे. या चित्रपटाच्या उत्स्फूर्त यशानंतर आता याचा दुसरा भाग आपल्या भेटीला येत आहे. नुकतंच या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख देखील जाहीर करण्यात आली. निर्माते अमेय खोपकर यांनी ट्विट करत दे धक्का चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर केली. यावेळी त्यांनी एक जानेवारी दोन हजार बावीस थांबायचं नाही गड्या थांबायचं नाही, घाबरायचं नाही गड्या घाबरायचं नाही असं म्हणत सर्वांनाच मनोरंजनाची मेजवानी दिली आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख समोर येताच चाहत्यांना मोठी उत्सुकता लागली आहे. दे धक्का या चित्रपटाने रसिक प्रेक्षकांना हसवून लोटपोट केलं होतं. दोन हजार आठ मध्ये दे धक्का हा चित्रपट आपल्या भेटीला आला होता. एका मध्यमवर्गीय कुटुंबाभोवती फिरणारी ही कथा असून दे धक्का चित्रपटातील सर्व कलाकार दे धक्का दोन मध्येही दिसून येणार आहेत. यावेळी कथा लंडनमध्ये घडताना दिसून येईल, त्यामुळे चाहते या चित्रपटासाठी फारच उत्सुक झाले आहेत.